सर्जा बैल आपल्या विठ्ठल नाना यांच्या दावणीला दिसेल का? आणि तो दिसायलाच पाहिजे, कारण सबंध महाराष्ट्राला एक उत्सुकता लागली की सर्जा हा विठ्ठल नानांच्या दावणीला पाहिजेच. कारण जेव्हापासून तो सर्जा गेलेला आहे तेव्हापासून तुम्ही बघताय एक अं, सर्जाच्या शर्यती बघतायत माणसं, पण एवढं प्रेम भेटत नाहीये सर्जाला आपल्या. नक्कीच ते प्रेम भेटणार, लवकरच भेटणार. की विठ्ठल नाना आणि सर्जा ही जोडी जर एकत्र आली तर तुम्हाला माहितीच आहे मैदानात सर्जाच्या मागे किती फॅन्स असतात आणि ते बक्षिसांचा वर्षाव हा किती होतो. कारण सगळ्यांना माहिती आहे सर्जा आणि विठ्ठल नाना हे एक अतूट नातं आहे. आणि लवकरच आपला सर्जा आणि विठ्ठल नाना हे लवकरच एकत्र दिसतील. आणि विठ्ठल नाना यांच्या दावणीला दिसेल का, सगळ्यांनाच प्रश्न असेल की तो दिसेल का. आता दिसेल का नाही ते सगळं अंकिताताई रणजित निंबाळकर यांच्या हातात आहे, कारण त्यांच्याच हातात आहे. कारण सर्जा हा बैल कुणाकडे द्यायचा कुणाकडे नाही, कारण आता त्या स्वतः मालक आहेत सर्जाच्या, त्याच्यामुळे तो निर्णय हा त्यांनीच घ्यायचा आहे. परंतु एक अ, चांगला एक आम्ही बैलगाडा शौकीन सर्जा प्रेमी आहोत. आमचं एकच म्हणणं आहे ताई, तुम्ही सर्जा हा बैल विठ्ठल नाना यांच्याकडेच द्यावा. जे काय असतील तुम्ही ठराव करून घ्या, ते तुम्हाला नाना देतील. परंतु आपल्या सरांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात निघेल आणि आपल्या अंकुरण या बाय बाळाचं नाव पण आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होईल या बैलामुळेच. आणि आपल्या सरांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात विठ्ठल आणि सर्जा हे दोघेच करू शकतात, सगळ्यांना माहितीच आहे. हात जोडून येऊन पुन्हा एकदा विनंती करतो अंकिता यांना की सर्जा हा बैल विठ्ठल नाना यांना द्या, ते करतील सांभाळ व्यवस्थित सर्जाचा. त्यांना माहिती आहे खानखून सर्जाची, सर्जा कुठे पळतो कसा पळतो त्यांना सगळं माहिती आहे. खरंच जे मागचं आहे ते विसरून जावं आणि एक नव्याने सुरुवात करावं आपल्या सरांच्या नावासाठी. आणि स अंकिता यांना एक आज अजून एकदा विनंती करतो की त्यांनी सर्जा हा बैल विठ्ठल नाना यांना द्यावा, खरंच द्यावा.